आरोग्य शिबिराचा महायज्ञ समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न, आमदार नवघरे. आरोग्य शिबिराला खांडेगाव सर्कलमधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन. वसमत तालुक्यातील खांडेगाव सर्कलमधील महाआरोग्य शिबिर उत्साहात पार पडले. आमदार राजूभैया नवघरे यांच्या पुढाकाराने हे तिसरे महाआरोग्य शिबिर असून या शिबिराला परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित डॉक्टरांनी रुग्णांच्या विविध तपासण्या केल्या. चार हजार रुग्णांनी या शि- महाशिबिराचा लाभ घेतला. ज्या रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे, अशा रुग्णांना अँजिओग्राफी व एन्जिओप्लास्टीसाठी हायर सेंटरला रेफर करण्यात आले. त्यांची अगदी मोफत सर्जरी व पुढील सर्व प्रकारच्या तपासण्या आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानमार्फत करण्यात येणार आहे. कार्यक्रमास प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे, तानाजी बेंडे, शिवराज कदम यांची उपस्थिती होती. तसेच शिबिरामध्ये मेडिकल वाटपामध्ये गणेश दासरे, गिरीश दिल्लीकर, शहबाज पठाण, करण चव्हाण, आनंद गौडी यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी आमदार रुग्ण समिती सदस्य doctor Chakradhar Mangaldin, doctor Pradeep Bodke, doctor Atish Gujarati, doctor Kale, doctor Gangadhar Kale, doctor Kuldeepak, doctor Shubhangi Devsarkar, doctor Urmila Jadhav, doctor Rajeshwar Pawar, doctor Namdev Chaure, doctor Govind Shinde, doctor Vaibhav Padole, doctor Rahul Gore, doctor Digraskar, doctor Selukar, doctor Sagar Satpute व तथा तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित होते.